मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण बनवूया रताळ्याच्या घाऱ्या. तर सर्वप्रथम मी रताळे धुवून स्वच्छ घेतलेले आहेत, तर ते आपण शिजवून घेऊया. शिजलेले आहेत का? मी काट्या चमच्याच्या साहाय्याने तुम्हाला रताळे शिजलेत का ते दाखवते. आपले पूर्णपणे रताळे चांगले शिजलेले आहेत. तर थंड झाल्यानंतर याची मी साल काढून घेते आणि नंतर मी पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. सोलून घेतलेले आहे. तर सर्वप्रथम आपण किसणीच्या साहाय्याने ते खिसून घेऊया. तुम्ही बघू शकता रताळे आपले कसे खिसून होत आहेत. खिसणीच्या साहाय्याने खिसल्यामुळे काय होतंय, त्याच्यामध्ये गुठळ्या वगैरे राहत नाहीत. त्याच्यामुळे खिसणीनं आपण ते पूर्णपणे खिसून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व रताळे खिसून घेते. मी सर्व रताळे खिसून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे एक अर्धी वाटी मी गूळसुद्धा खिसून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ याच्यामध्ये बसेल एवढं आपण ॲड करत जाऊया. त्याचप्रमाणे गूळ, चवीनुसार मीठ, वेलची, सुंठ आणि बडीशेप याचं मी बारीक पावडर केलेली आहे, ते पण त्याच्यामध्ये मी ॲड करून घेते. आणि पूर्णपणे आपण मिश्रण एकत्र मिक्स करून घेऊया. आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे, तर त्याला मी थोडंसं तेल लावून घेते आणि याला आपण अर्धा तास असंच झाकून भिजत ठेवूया. तुम्ही बघू शकता आपलं पीठ एकदम व्यवस्थित मऊ असं भिजलेलं आहे. तर त्याच्यामधला मी एक छोटासा गोळा काढून घेते आणि शिल्लक राहिलेलं आहे पीठ ते आपण साईडला झाकून ठेवूया.
आणि याची मी पोळी लाटून घेते. थोडंसं याला पीठ लावूया आपण आणि याची पोळी आपण लाटून घेऊया. आपले घारे त्याची पोळी लाटून झालेली आहे. तर त्याच्यावरती मी खसखस थोडीशी लावून घेऊया आणि हलक्या हाताने आपण त्याच्यावर प्रेस करायचं की जेणेकरून आपली खसखस आहे ती त्याला चिकटली पाहिजे असं. आपली पोळी चांगली लाटून झालेली आहे. तर मी वाटीच्या साह्याने एक एक आपण घारी पाडून घेऊया, जेणेकरून सर्व घाऱ्या आपल्या एकसारख्या होतील असं. मी दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे मी सर्व घाऱ्या करून घेते. करून तयार झालेले आहे. तर तेल गरम झालेलं आहे. मी सर्वप्रथम तळून घेते. मी गॅस कमीच केलेला आहे. तुम्ही बघू शकता आपली घारी कशी टम्म फुगलेली आहे. तर दोन्ही बाजूने आपण त्याला चांगला कलर येईपर्यंत चांगली तळून घ्यायची आपण. गॅस कमीच ठेवायचा, नाहीतर पूर्णपणे आपली घारी करपली जाते. आणि दोन्ही बाजूनी चांगली तळून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपली दुसरी सुद्धा पुरी पुरी नाही सॉरी घाऱ्या चांगली तळून झालेली आहे आणि कशी टम्म फुगलेली आहे. आता दोन्ही बाजूने आपण त्याला चांगली तळून घेऊया.
अशा प्रकारे मी सर्व घाऱ्या तळून घेते. तुम्ही बघू शकता आपल्या पूर्णपणे घाऱ्या तळून झालेल्या आहेत. कशा झाल्यात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.